डोंबिवलीत गुलाबी पाणी नाल्यात, रंग कारखान्याचे सत्य समोर. डोंबिवलीत MIDC परिसरातील नाल्यात गुलाबी पाणी दिसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. यावर सत्य जाणून घेण्यासाठी शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम व सागर जेधे यांनी पाहणी केली. कंपनीत प्रिंटिंग व लेदर प्रिंटिंगसाठी वापरला जाणारा रंग पावसाच्या पाण्यात मिसळल्याचे आढळले. 2 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे कंपनीत गुडघाभर पाणी साचले होते. हे पाणी नाल्यात मिसळल्याने गुलाबी रंग बाहेर आला, असे कंपनी अधिकाऱ्याने सांगितले. MIDCचे अधिकारीही घटनास्थळी येऊन चौकशी केली. याआधीही हिरवा पाऊस पडल्यानंतर अशीच चौकशी करण्यात आली होती. त्यावेळी तो फूड कलर असून निष्काळजीपणाबद्दल कारवाई झाली होती. राजेश कदम यांनी यावेळीही सत्य समोर आणल्याचे सांगितले. अशा घटनांमुळे डोंबिवली नाहक बदनाम होते, अशी खंत कदम यांनी व्यक्त केली.